ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नारायणी नमोस्तुते. ओम महालक्ष्मी नमः. जसं आपल्या सगळ्यांनी बघितलंय, मी श्रीयंत्र मेरूचं जसं 2 दिवस आधी व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं. आज शुक्रवार आहे 2 ऑगस्ट, तर मी आज याला सिद्ध केलं आहे. आता पूजा वगैरे करून मला हे यंत्र देवघरामध्ये स्थापित करायचं आहे आणि चांदीचं आहे. खूप जण विचारत होते की यंत्रताई कशाचं बनवून घेतलं, तर चांदीचं आहे. आणि शुक्रवार पौर्णिमा असेल तरीही तुमच्या घरी जे पण श्रीयंत्र असेल त्याची तुमच्या हातानं विधिविधान झालीच पाहिजे. जेव्हा तुम्ही श्रीयंत्रची साधना करता, जसं आपण श्रीयंत्राला काय करत आहे की श्रीयंत्राला आपण आपल्या घरी स्थापित तर करत आहे, पण आपल्या घरात बंडल, सुख, समृद्धी, वैभव येण्यासाठी. मग मेरू श्रीयंत्र काय करतं, हा मेन पॉईंट म्हणजे आदिशक्ती माता म्हणजे लक्ष्मी माता आहे. हे आपल्या बॉडीचे 7 चक्र आहे, याच्यामध्ये ह्या लेंथ, याच्यात 7 कलरसुद्धा येतात. जसं मी आता दूध, याच्यामध्ये थोडं तूप टाकलं होतं, केसर आहे, गुलाबजल आहे, याने पहिले अभिषेक केला, नंतर पाण्याने करा. तुम्ही 11 वेळा म्हणू शकता, 21 वेळा, काही जण 108 वेळासुद्धा म्हणतात. आणि सर्वात मेन म्हणजे आज मी तांदळाची खीर लक्ष्मी मातेसाठी बनवली की आपल्याकडे श्रीयंत्राची स्थापना आहे तर. आणि त्यांना आता मी जसं स्नान घातलंय आणि अभिषेक केलाय तर गुलाबाच्या पाकळीवरती ठेवलाय. आता पूजा वगैरे करून त्यानंतर कमलगठ्ठ्याच्या माळीने मी मंत्र म्हणत असते, नेहमीच आपल्या सगळ्यांना सांगते. ओम श्री ही श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राला 9 ते 10 वर्ष झाले. मला एवढा रिझल्ट आहे याचा की या मंत्रानुसारच म्हणजे मी जेव्हाही साधना करते तर मला त्याचं फळ खरंच मिळतं. त्याच्यासोबत आपले कर्म पण चांगले पाहिजे. आणि लक्ष्मी अष्टकम नमस्तेस्तु महामाय, मी तुपाचा दिवा लावून रोज सकाळ संध्याकाळ एक वेळा म्हणत असते. तुम्ही पण असं करा, जेव्हा तुम्ही लक्ष्मीची साधना करता तर तुम्हाला सकाळ संध्याकाळ 2 वेळा आंघोळ करावं लागतं. जसं मी लगातार अष्टलक्ष्मी आपल्या सगळ्यांना देते, तर याच्या साधना तुम्ही जेव्हा करता तेव्हा 100% नाही 101% सांगते, खूप चांगले रिझल्ट आहे. चला आता श्रीयंत्राची आपल्याला स्थापना करायची आहे आणि पूजा. ओम श्रीम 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 ओम श्रीम.
जसं आपल्या सगळ्यांनी बघितलं, मगाशी मी गुलाबाचा इत्तरसुद्धा लावला आहे यंत्राला आणि इथे थोडंसं कुंकुमार्चन केलं आहे 11 वेळा म्हणून. आणि एकदम म्हणतात ना, तुम्ही जेव्हा ही साधना करता तर तुम्हाला आंघोळ वगैरे लाल कलरचंच वस्त्र लागेल. स्वतःला सगळ्यात आधी तिलक आणि तुपाचा दिवा पहिले लावायचा. आणि जेव्हाही तुम्ही अभिषेक वगैरे काही करत आहे तर तुम्ही अशा हिलिंग पॉवर ठेवायच्या की हे माझ्यावर 100% काम करेल. आणि मी हे यंत्र लाल वस्त्रावरती ठेवलेलं आहे. तुम्ही पण अशा प्रकारे यंत्र माझ्याकडनं घेऊ शकता. मी प्लस सिद्धीसुद्धा आपल्या सगळ्यांना देते, पण मी त्याच्यासोबत सेवा पण देते. खूप जण म्हणतात की ताई आमच्याने करणं होत नाही, मग त्याला मी काही नाही करू शकत, मी काय तुम्हीसुद्धा काही नाही करू शकत. कोणतीही गोष्टी थोडासा नियम पाडल्यावरच आपली बिमारी दूर होतं ना. मग तशा प्रकारे ईश्वराचं पण असतं की तुम्ही कोणत्या नियमाने जेव्हा करता तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येत असतात. तर आता मला लक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि सेकंड म्हणजे माळ घ्यायची आहे, शुक्रवार आहे. तर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही सर्वजण इच्छुक आहे का की लक्ष्मीची साधना म्हणजे काय आहे याविषयी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तो पण व्हिडिओ मी आपल्या सर्वांसोबत शेअर करेन. जय लक्ष्मी माता.